गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. बघा, SYBA_G2 या विषयाअंतर्गत आपण पहिल्या प्रकरणाचा अभ्यास करतोय, मराठ्यांच्या इतिहासाची साधने आणि मराठी सत्तेचा उदय. त्यातील प्रकरण क्रमांक 1, वाङ्मयीन साधने, मराठी आणि परकीय भाषेतील साधने. यामध्ये आपण वाङ्मयीन साधने बघत आहोत. त्यात मागच्या लेक्चरला आपण शिवकालीन कागदपत्र बघितली, त्यानंतर शकावली, शकावल्यांमध्ये जेधे शकावली, शिवापूरकर देशपांडे शकावली यांचा अभ्यास आपण केला. तर याच प्रकरणातील दुसरा टॉपिक आहे मराठी साहित्याचा आहे ते बखर वाङ्मय. तर बघा, बखर वाङ्मय, बखर शब्द ऐकलाय याआधी, वाचले, माहिती आहे असेल तर चांगलंच आहे, नसेल तर मी सांगतो. बघा, बखर वाङ्मय, मराठी साधनांमध्ये बखर वाङ्मय मोलाचे आहेत. बखर हा शब्द खबर या शब्दापासून रूढ झाला असावा. बखरींमधील तारखा विश्वसनीय नसल्या तरी बखरींमधून घडणारे तत्कालीन समाजदर्शन महत्त्वाचे आहे. शिवकाळाचा इतिहास कथन करणाऱ्या अनेक बखरी उपलब्ध असल्या तरी त्यांची सत्यता तपासून घ्यावी लागते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत एकही बखर लिहिली गेली नाहीत. बहुतेक बखरी शिवकाळोत्तर लिहिल्या गेल्या असून त्यातील माहिती अतिरंजित आढळते. बखरकारांनी लेखनासाठी अस्सल कागदपत्रांचा वापर अभावानेच केल्याने बखरीतील माहिती पारखून सत्यसत्यता पडताळून घ्यावी लागते किंवा सत्यता पडताळून पाहावी लागते. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, काय बखर वाङ्मय हे मराठ्यांच्या इतिहासाचं एक साधन आहे. मराठ्यांचा इतिहास समजण्यासाठी ते काय होतं, उपयुक्त. परंतु आपण अभ्यासतो शिवाजी महाराजांचा इतिहास आणि शिवाजी महाराजांचा कालखंड जो होता 1630 पासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंतच्या या कालखंडामध्ये एकही बखर लिहिली गेली नाहीत. परंतु बखरींच नंतरच्या काळात ज्या बखरी लिहिल्या गेल्या त्यात मात्र शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीचा उल्लेख आपल्याला आढळून येतो किंवा दिसून येतो. परंतु मग जर शिवकाळ खंडामध्ये या बखरी लिहिल्या नाहीत, त्यानंतर त्या लिहिल्या गेल्या आहेत, तर म्हणजे साहजिकच त्या कशा असणार आहेत, ऐक्यू माहितीवर असणार आहेत. ऐक्यू म्हणजे आता बघा, जुने लोक असतात, आपल्याला ते आपल्या घराविषयी किंवा कुटुंबाविषयी सांगत असतात, नातेवाईकांविषयी सांगत असतात, काय असे असे होते, ते तसे होते, ते मयत झालेले असतात, परंतु ते आपल्याला सांगत असतात. पण तो सांगताना काय सांगतात? ऐकीव माहितीवर. त्यांनी प्रत्यक्षात बघितलं होतं, परंतु लिहून ठेवलं होतं का? नाहीत, परंतु प्रत्यक्ष बघितलं होतं. मग प्रत्यक्ष बघितलेली माहिती ते आपल्याला काय करतायत? सांगतायत. लिहिलेली नाहीत, म्हणजे लिहिण्याचा पुरावा नाहीत, परंतु आत्ता सांगत असताना मात्र ते आत्ता लिहित आहेत. म्हणजे ते कसं लिहित आहेत? बघितलेली माहिती आहे, ऐकीव माहिती आहे, आणि ते लिहिता कधी आहेत? आत्ता. म्हणजे घटना घडून गेली आहेत. घटना घडून गेल्यानंतर 20, 30, 40, 50 वर्षांनी ती घटना काय करतोय तो व्यक्ती, संबंधित व्यक्ती जो समकालीन होता तो आत्ता ती लिहितोय. कधी? आत्ता. परंतु त्याच्याकडे लिहितानाचे पुरावे काय आहेत? फक्त त्याने ते प्रत्यक्षात बघितलेलं आहे, ते ऐकलेलं आहे. म्हणजे अशा ऐकीव आणि बघितलेल्या माहितीवर बखरींमध्ये शिवकालीन इतिहास आपल्याला काय मिळतोय? बघायला मिळतोय. तारखांची तफावत दिसते, साहजिकच आहे, कारण की ते नंतरच्या काळात लिहिलं गेलं असल्यामुळे तारखांची तफावत दिसणारच आहे. तर मित्रांनो बघा, असे हे बखर वाङ्मय. त्यात पहिली बखर आहेत सभासद बखर. कुठली बखर? सभासद बखर. ही शिवकाळातील सर्वात जुनी व विश्वसनीय बखर आहे. या बखरीचा बखरकर्ता कृष्णाजी अनंत सभासद यांनी जिंजी येथे 1697मध्ये छत्रपती राजाराम महाराजांच्या सांगण्यावरून ही बखर लिहिली. बखरकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन असल्याने ही बखर त्या काळाचे महत्त्वाचे साधन आहे. मी आधीच म्हटलं काय, यांनी प्रत्यक्ष बखर लिहिणार आहे त्याने एक तर तो समकालीन असावा, त्याने प्रत्यक्ष घडलेल्या घटना बघितलेल्या असाव्या किंवा ऐकलेल्या असाव्या. तर कृष्णाजी आनंद सभासद हा शिवाजी महाराजांच्या काय होता? समकालीन. म्हणजे ज्या काही घटना घडल्या या त्याने बघितलेल्या होत्या आणि तो आपल्या बखरीमध्ये नंतरच्या काळात राजाराम महाराजांच्या सांगण्यावरून तो बखर लिहितोय 1697मध्ये. मग ही बखर त्याने लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 17 वर्षांनी ही बखर बखरकाराने याचं लिखाण केलं आणि हे लिखाण करत असताना तो स्मरणावर विसंबून लेखन त्याने पूर्ण केलं आहे. स्मरणावर विसंबून लेखन त्याने काय केलं आहे? पूर्ण केलं आहे. स्मरण म्हणजे घटना आठवून, नाही का, तो समकालीन होता, त्याने बघितलेलं होतं, मग तो स्मरणावर आधारित काय करतोय? सभासद बखरीचं लेखन करतोय. असं असलं तरी शिवकालीन माहिती मिळण्यासाठी सभासदाची बखर ही विश्वसनीय मानली जाते, कारण की बखरकर्ता हा शिवाजी महाराजांच्या समकालीन होतात. तारखांची तफावत येणारच, कारण का तो स्मरणावर आधारित आहेत. मग आपण आता जर तारखांचा प्रश्न उपस्थित झाला तर मग बखरकारांनी जी घटना लिहिली, समजा उदाहरणार्थ शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, ही घटना त्याने आपल्या बखरीमध्ये काय केली आहे, लिहिली आहे. मग तारखांची जर एक इतिहासकार म्हणून तारखांची जुळवाजुळव करायची असेल तर तुम्ही सभासदावर अवलंबून असणार आहेत का? नाही. तर मग तुम्ही काय बघणार आहात, किंवा जो कोणी इतिहासकार असेल तो साहजिकच शिवकालीन शकावल्या ज्या आपण बघितल्या, जेधे शकावली बघितली, देशपांडेंची शकावली बघितली, शिवापूरकर शकावली बघितली, साहजिकच या शकावलींमध्ये तारखा दिलेल्या आहेत, कारण त्या दैनंदिनी आहेत. तर या शकावलींमध्ये तत्कालीन घटना नमूद केली आहे का, त्यात त्या घटनेची तारीख आहेत का, हे इतिहासकार म्हणून बघितलं जातं. नुसतं तेच नाही तर परकीय साधने, डच असतील, इंग्रज असतील, फ्रेंच असतील, हेही त्या काळात काय होते, महाराष्ट्रात व्यापाराच्या निमित्ताने होतेच, त्यांच्या साधनामध्येही तारखेंचा उल्लेख आहेत का, असे सगळ्या साधनांमध्ये सगळी साधनं पडताळली जातात आणि खरा इतिहास बाहेर काढला जातो. मग तो तारखांसहित असतो आणि घटनेसहित. जर 1674ची घटना सभासद बखरीमध्ये आहेत, शिवापूरकर देशपांडे आहेत त्यांच्या शकावलीत आहेत, जेधे शकावलीत आहेत, इंग्रजांच्या पत्रव्यवहारामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा उल्लेख आहे, असे जर साधनांमध्ये जर असा उल्लेख सापडत असेल तर ती घटना काय आहे, खरी आहे किंवा त्या घटनेच्या सत्यतेपर्यंत व्यक्तीला किंवा इतिहासकाराला काय करता येतं, पोचता येतं. म्हणून इतिहासाच्या दृष्टीने ऐतिहासिक साधने महत्त्वाचे आहेत आणि सभासद बखर ही पण अत्यंत उपयुक्त ठरते. त्यानंतर आपली पुढची बखर आहेत 91 कलमी किंवा 96 कलमी बखर. तर बघा, खंडो अण्णाजी मळेकर, त्यांना मळेकर असेही पण म्हणायचं, यांच्या वडिलांच्या अनाजी रंगनाथ मळकरे, सॉरी पुन्हा बघूया, खंडू अण्णाजी मळेकर किंवा मलेकर यांच्या वडिलांच्या अनाजी रंगनाथ मलेकर यांच्या संग्रहात ही बखर सापडली. इसवी सन 1750च्या सुमारास किंवा त्यानंतर छत्रपतींच्या एका कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या वंशजाने ही बखर लिहिली असावी. या बखरीतील काही तपशील बरोबर असल्याचे दिसते. सभासद बखरीत नसलेले अनेक तपशील या बखरीत दिलेले आहेत. रायरीची बखर म्हणूनही या बखरीचा उल्लेख केला जातो. बघा, सभासदाने ज्या घटना त्याच्या बखरीमध्ये लिहिल्या आहेत त्या घटना 91 कलमी आणि 96 कलमी या बखरीमध्येही आहेत किंवा ज्या घटना सभासद बखरीत नाही आहेत त्या घटनांचा उल्लेख 91 कलमी बखरीमध्ये केलेला दिसून येतो. 91 कलमी, 96 कलमी तसेच या बखरीला रायरीची बखर म्हणूनही या बखरीचा उल्लेख केला जातो. आपली पुढची बखर आहे चिटणीस बखर. मल्हार रामराव चिटणीस याने ही बखर लिहिल्याने त्याच्या नावावरूनच ही बखर ओळखली जाते. या बखरीची 7 प्रकरणे पडलेली असल्यामुळे हिला सप्त प्रकरणात्मक चरित्र असेही म्हणतात. म्हणजे ही बखर किती 7 प्रकरणांमध्ये लिहिली आहेत म्हणून तिला सप्त प्रकरणात्मक बखर असेही म्हणतात आणि चिटणीस बखर असे म्हणतात. चिटणीस बखर कोणी लिहिली? मल्हार रामराव चिटणीस याच्या नावावरून या बखरीला नाव पडलं. तर बघा, छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या पूर्वजांचा इतिहास लिहिण्याची आज्ञा या बखरीचे लेखक मल्हार रामराव चिटणीस यांना केली. कोणी? छत्रपती शाहूंनी. छत्रपती शाहूंनी आपल्या पूर्वजांचा इतिहास लिहिण्याची आज्ञा या बखरीचे लेखक मल्हार रामराव चिटणीस यांना केली. ही बखर 19व्या शतकाच्या सुरुवातीस लिहिलेली आहे. चिटणीस बखरीतील काही माहिती सभासद व 91 कलमी या बखरींमधून घेतली आहेत. याशिवाय या दोन्ही बखरींमध्ये नसलेले असेही काही तपशील बखरकर्त्याने दिलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 2 पत्रांचाही त्याने उपयोग ही बखर लिहिण्यासाठी केला आहे. शिवकाळानंतर 125 वर्षांनी या बखरीची रचना झालेली आहे. म्हणजेच या बखरीचा अभ्यास करताना काय करायचं आहे? सत्यता पडताळूनच अभ्यास करायचा आहे. पुढची बखर आहे चित्रगुप्त बखर. रघुनाथ यादव चित्रगुप्ते चित्रे यांनी या बखरीची रचना केली असून या बखरीचा बहुतांश भाग सभासद बखरीत वाढविलेली आवृत्ती आहेत. काय? रघुनाथ यादव चित्रगुप्त चित्रे यांनी या बखरीची रचना केली असून या बखरीचा बहुतांश भाग सभासद बखरीत वाढविलेली आवृत्ती आहे. सभासद बखरीत नसलेली माहिती यात आहे. ही बखर 1760 ते 1773 किंवा 1783 या दरम्यान लिहिली असावी. म्हणजे शिवकाळाशी थोडक्यात समकालीनच या बखरीचं काय झालं आहे, लिखाण झालेलं आहे. त्यानंतर पुढची बखर आहे शिवदिग्विजय बखर. ही बखर 1818 ते 19 मध्ये लिहून पूर्ण झाली. बखरकाराने स्वतःचे नाव नमूद केलेले नसून बखरीचा पाठ शिवदिग्विजय अशा नावाने प्रकाशित झाल्याने त्याच नावाने ती ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 3 पत्रांचा बखरकर्त्याने बखर लिहिण्यासाठी उपयोग केलेला दिसतो. या बखरीत चुकाही मोठ्या प्रमाणात आढळतात. कुठलीही बखर असू द्या, तिची पडताळणी ही सत्यता करूनच, पुरावे समोर ठेवूनच तिचा अभ्यास करायचा असतो. शिव दिग्विजय बखर ही अजूनच काय आहेत, किचकट असल्यामुळे त्यात बऱ्याच चुकाही आहेत. म्हणजे हिचा जर अभ्यास करायचा ठरला शिवकालाच्या दृष्टीने तर हिची सत्यता पडताळून बघावी लागते. पुढची बखर आहेत शिवप्रताप बखर. बखरकाराने 1829 मध्येही बखर बडोदे येथे लिहिली, मात्र स्वतःचे नाव दिले नाहीत. शिवचरित्रातील अफजल खान वध, शाहिस्ते खानावर छापा, शिवाजी महाराजांना कैद, राज्याभिषेक प्रसंग या विषयीचे वर्णन या बखरीत आहेत. ऐकीव माहिती व कपोलकल्पित माहिती बरीच असल्याने शिवकाळासाठी या साधनाचा वापर योग्य पद्धतीने करावा लागतो. बघा, अफजल खानाचा वध शिवाजीराजांनी केला हे तुम्ही ऐकलं आहे, तुम्हाला माहिती पण आहे. कुठला अफजल खानाचा वध कुठल्या गडाच्या? प्रतापगडाच्या पायथ्याला. शाहिस्ते खानावर छापा, पुण्याचा लाल महाल आठवतोय? शाहिस्ते खानाची बोटं छाटली. शहाजी राजांना कैद, शिवाजी राजांनी 12 मावळ जिंकलं, बरोबर, सुरुवातीच्या काळात. त्यानंतर जावळीवर आक्रमण केलं आणि हे आक्रमण कोणावर होतं? आदिलशहावर होतं. आणि शहाजी राजा आदिलशाहीचे चाकर होते, लक्षात घ्या. बँगलोरच्या जहागिरीत त्यांनी पाठवलं होतं. परंतु शिवाजी महाराजांचे जे कृत्य पुणे सुपे या जहागिरीत चालू होते हे आदिलशहाला खटकलेत, म्हणून त्यांनी शहाजी राजांना कैद केलं. या घटनेचा उल्लेखही आपल्याला शिवप्रताप बखरीमध्ये बघण्यास मिळतो. आणि शिवराज्याभिषेक प्रसंग, हे जे सगळे घटना आहेत या आपण सविस्तर पुढे अभ्यासणारच आहोत. परंतु याचा अभ्यास करण्याआधी या घटना कशा घडल्यात, कुठे लिहून ठेवल्यात, कुठले पुरावे वापरलेत हे आपल्याला कशातनं मिळतं, तर जे वाङ्मय साधने आहेत, लिखित साधने आहेत, मराठी भाषेतील साधने आहेत, हे आपण बघतो आहोत. म्हणून इतिहास लेखनासाठी ही साधनं महत्त्वाची आहेत. इतिहास अभ्यासण्यासाठी ही साधनेही आपल्याला माहिती असलेली पाहिजेत. कुठल्या साधनांमधून मराठ्यांचा इतिहास लिहिला गेला, म्हणून या बखरींचा अभ्यास आपण करतो आहोत, लिखित साधनांचा आपण अभ्यास करत आहोत.
पुढची बखर आहेत शेडगावकर बखर. शेडगावच्या भोसले घराण्याच्या दप्तरात ही बखर मिळाली. ही बखर 1854च्या दरम्यान लिहिली असावीत. बखरकाराचे नाव अज्ञात असल्याने व ही शेडगावकर भोसले घराण्याच्या दप्तरात मिळाल्याने तिचे नाव शेडगावकर बखर असे ठेवले. इतर बखरीत नसलेली माहिती या बखरीत मिळते. या बखरीतील तारखा चुकीच्या दिलेल्या आहेत. याशिवाय छत्रपती संभाजी महाराजांची बखर व छत्रपती राजाराम महाराजांची बखर मल्हार रामराव चिटणीस याने लिहिली आहेत. जावळीचे मोरे घराण्याचा वृत्तांत, मोरे बखर या बखरी शिवकालीन इतिहासासाठी उपयुक्त ठरणाऱ्या बखरी आहेत. म्हणजे शिवकाळाचा अभ्यास करण्यासाठी ह्या ज्या आपण बखरींचा अभ्यास केला किंवा अभ्यासतो आहोत, या शिवकाळासाठी काय आहेत, शिवकाळाचा इतिहास लिहिण्यासाठी उपयोगी आहेत किंवा इतिहास लिहिण्यासाठी या साधनांचा वापर केला गेला. परंतु या साधनांचा वापर करत असताना तो अतिशय काळजीपूर्वक करायचा असतो, हे या ठिकाणी लक्षात घ्या. कारण की ज्या काही बखरी लिहिल्या गेल्या या शिवकाळानंतर लिहिल्या गेल्या, शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर त्या लिहिल्या गेल्या आहेत आणि या बखरींमध्ये जी माहिती आहे ती ऐकीव माहिती आहे, त्यामुळे तिचा जपून वापर करायचा असतो. आणि तारखाही चुकीच्या असतात, परंतु इतर साधनांची जर मदत घेतली तर खराखुरा इतिहास लिहिता येतो, हेच आपण यातून शिकायचं आहे. तर आत्ता इथे आपण थांबूया आणि पुढचा आपला मुद्दा असेल मराठ्यांच्या लिखित साधनांमधलाच असेल, तर तो असेल मेस्तके, आज्ञापत्र, पोवाडे यांचा अभ्यास आपण पुढील तासाला करतो आहोत. तोपर्यंत धन्यवाद.